कोण असेल?
पण दादा, ते पुण्यात पाडले होते एक एक
पाडले नाही, ते कोसळले ते.
नाही, पाडले होते, पाडले.
घरा घरावर घरावर कोसळलं एकदम.
खेड खेड हा, एक पाडलेलं आहे खेड.
हा, पाडलेलं आहे ना.
और गेट लावलेलं नाही का हो समोर?
काय इकडच्या बाजून येतं ते, कवा बी येताना त्या बाजून येतं.
काढणं.
कारखाना साहेब.
हा.
नाही, त्या दिवशी जिंकून आलो.
आता तिथं तो दादा ते ते ड्रोन करणार पाठवणाराला सुद्धा विधानसभेवरच पाठवावं लागत, विधान परिषदेवरच.
ते निवडून नाही यायचं.
हे असले मराठीचे खोटे चाळे करून नाही जमणार. आम्ही का बेत फित असतो का काय? मरायला जातीसाठी मरायला पाहिजे आम्ही. ड्रोन पाठव, काही पाठव.
काल अं, पटेल, खरं सांगतो तुम्हाला बरं का, काल माझा जीव लय चिडाला होता घरच्यांचा.
म्हणजे यांना अं, आपण असे रोखत नाही, म्हणजे काय म्हणून त्याला आपल्या निष्ठेने रोखू शकत नाही ते आपल्याला
भीतीचं वातावरण.
हा.
भीतीचं वातावरण.
समाजाशी आपण.